महिलांच्या सन्मानासाठी, न्यायासाठी सक्षम व व्यापक विचारांचा राजकीय पर्याय उभे राहणे गरजेचे, रुपाताई वायदंडे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची संकल्पना घेऊन कार्यरत असलेल्या पक्षांनी महिलांना निवडणुकीत समान संधी उपलब्ध करून द्यावी. लोकसभेला महिलांना 50% उमेदवारी द्यावी. महिलांच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय सहभागासाठी व आजच्या महिला प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी तसेच महिलांच्या होणाऱ्या घुसमटीला पर्याय देण्याकरिता सक्षम राजकीय पर्याय उभे राहणे गरजेचे आहे व त्यासाठी तळागाळातील महिलांच्या पर्यंत पोहोचणार असा निर्धार आंबेडकरी चळवळीच्या नेत्या रुपाताई वायदंडे यांनी केला. राजर्षी शाहू स्मारक भवन येथे झालेल्या महिला शक्ती परिषदेमध्ये परिषदेच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी महिलांना 33% उमेदवारी द्यावी. महिलांच्या सर्वच राजकीय सामाजिक सहभागासाठी यापुढे ताकदीने प्रयत्न करणार असल्याचा निश्चयही त्यांनी बोलून दाखविला. अन्याय अत्याचार करणाऱ्यांना रोखण्यासाठी शासनाने फास्ट ट्रॅक कोर्टात केसेस चालवून तातडीने न्याय द्यावा अशी भूमिकाही त्यांनी यावेळेस व्यक्त केली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची संकल्पना घेऊन कार्यरत आहे म्हणणाऱ्या रिपब्लिकन पक्षांमध्ये सुद्धा महिलांवर होणारा अन्याय व घुसमट चिंताजनक आहे असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी प्रवाहाच्या विरोधात जाऊन सामाजिक समतेसाठी भरीव योगदान देणाऱ्या तृतीयपंथी सौ दुर्गा रणजित पिसाळ यांना विशेष समाज परिवर्तन पुरस्काराने तर प्राध्यापक पुष्पलता मच्छिंद्र सकटे, डॉक्टर शोभा चाळके, सौ शिवाली शिवाजीराव आवळे, डॉक्टर दीप्ती चौगुले, वर्षा मोहिते, वनिता सावर्डेकर, संपदा मुळेकर, पूनम मेधावी यांना रिपब्लिकन महिला शक्ती पुरस्काराने गौरवण्यात आले. या परिषदेत भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग, अनिल न्हामाने, सातारा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा ज्योत्स्ना सरतापे, ॲडव्होकेट करुणा विमल, प्राध्यापक डॉक्टर स्मिता गिरी यांची भाषणे झाली. तर बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे, दलित महासंघाचे ज्येष्ठ नेते लालासाहेब नाईक, लहुजी साळवी प्रतिष्ठानचे अक्षय साळवी, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते दावीद भोरे, बाळासाहेब साळवी, प्रशांत अवघडे विशेष उपस्थित होते. परिषदेला पुष्पाताई नलवडे, छाया बाबर, मायादेवी हळदीकर, सुनीता लोंढे, सुवर्णा तांदळे, डॉक्टर छाया साठे, संगीता पवार, साधना परीट, वंदना वायदंडे, निकिता खोबरे, प्रताप बाबर, रणजित हळदीकर, दयानंद दाभाडे, सरदार आमशीकर, अमर तांदळे, शेखर कुरणे, अमर कदम, दिलीप कोथळीकर, दयानंद कांबळे, कृष्णात कांबळे, अविनाश भोसले, बट्टू भामटेकर, विकास बुरुगले, संभाजी भोसले, बाळासाहेब कळंबेकर यांच्यासह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. यावेळी तुडुंब भरलेल्या हॉलमधील उपस्थितांसमोर रुपाताई वायदंडे यांनी प्रचंड उष्म्यात सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मनस्वी आभार मानले. सूत्रसंचालन दीपक काळे यांनी केले. BBN Kolhapur.